महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, महाराष्ट्राची राजकीय परंपरा आहे. महाराष्ट्र इतर राज्यांपेक्षा वेगळा आहे असं आपण नेहमीच ऐकतो. मात्र गेल्या काही वर्षातील राजकारण पाहता महाराष्ट्रातील राजकीय संस्कृती लयाला गेली. राजकारणाचा चिखल झालाय अशा संतप्त प्रतिक्रिया उमटत असतात. मात्र काही क्षण असे असतात जे पुन्हा एकदा महाराष्ट्राची संस्कृती आणि भावनिकतेचं दर्शन घडवतात. उजनी जलाशयात 6 जण बुडाल्याची दुर्घटना मंगळवारी सायंकाळी घडली. या घटनेनंतर प्रशासन खडबडून जागं झालंय. तर इंदापूर आणि करमाळा परिसराशी संबंधित ही घटना असल्याने या क्षेत्रातील दोन्ही खासदार आज सकाळीच घटनास्थळी पोहोचले. उजनी धरणात बोट बुडाल्याची माहिती मिळताच स्थानिक आमदार दत्तात्रय भरणे यांनी रात्रीच घटनास्थळी धाव घेतली होती. त्यानंतर आज सकाळपासून इतर राजकीय नेत्यांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. अपघातस्थळाची जागा अतिशय अरुंद आणि आतमध्ये दूरपर्यंत असल्याने चिखलवाटेतून मार्ग काढत घटनास्थळापर्यंत पोहोचणे दिव्यच होते. तरी देखील बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे सकाळीच घटनास्थळावर दाखल झाल्या होत्या. तर कळाशी येथे भेट देण्यासाठी माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह निंबाळकर हे देखील निघाले होते. खासदार निंबाळकर यांनी सुद्धा लाईफ सेव्हिंग जॅकेट परिधान करून बोटीने शोध मोहिमेत सहभाग घेतला. तत्पूर्वी घटनास्थळावर पोहोचण्यासाठी कसे जावे याची माहिती घेत पुढे जात असतानाच समोरच त्यांना खासदार सुप्रिया सुळे दिसल्या. यावेळी सुप्रिया सुळे यांनीच खासदार निंबाळकर यांना संबंधित घटनेची इत्यंभूत माहिती दिली. नेमकी घटना कशी घडली, इथपासून ते घटनास्थळावर कसं पोहोचायचं हेही सांगितलं. एवढ्यावरच न थांबता त्यांनी आपल्या सोबतच्या एका सहकाऱ्यास खासदार निंबाळकर यांच्या समवेत रस्ता दाखवण्यासाठी पाठवलं होतं. गेल्या महिनाभरात एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी करणारे हे राजकीय विरोधक आज संवेदनशीलता जपत एकत्र आल्याचं पाहून ग्रामस्थांना बरं वाटलं.